Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. खूप महत्त्वाच्या विषयावर व्हिडिओ केलेला आहे, कारण संजीवनी राणेचा मी व्हिडिओ बघितला तेव्हाच मला उत्तर द्यायचं होतं, पण मी कामात होती, कारण मला घर शिफ्टिंग करायचं होतं. घर शिफ्टिंगचे कामं, त्याच्यात हे पेड प्रमोशनचे कामं, आणि मी खोटी नसते बोलत. एक मिनटं, पेड प्रमोशनची ही पण साडी पेड प्रमोशनची आहे. तो ड्रेस मला बाहेरगावी जायचा आहे म्हणून बॅग पॅक केलेली आहे. ही पण साडी आणि ही पण साडी प्रे पेड प्रमोशनचीच आहे. ते ममाअर्थचं प्रोडक्ट आलेलं आहे. अजून ही एक साडी आलेली आहे, केलेली आहे ना, ही साडी पण मला आलेलीच आहे. बघू शकता. आता अशीच मला तुम्हाला दाखवावं लागते, तिचा लुक तुम्हाला बरोबर दिसणार नाही आहे कारण मोबाईल माझा सुरू आहे. तर मी संजीवनी राणेचा व्हिडिओ बघितलेला आहे, त्याच्यात ती म्हणते की कोणीतरी मला हसत आहे, असं करत आहे, तसं करत आहे. तर मला त्या लोकांना सांगायचं आहे की ठीक आहे ना, तुम्ही जर म्हणत असाल कर्मा रिटर्न I accepted, तर तुम्हाला मला सांगायचं आहे की जर एखादी तुमची गाडी हरवली किंवा तुटली, गाडी हरवली तर तुम्ही कमाई करून पुन्हा ती गाडी घेऊ शकता. जर तुमचं घर गेलं, आता जे माझं घर गेलं ते गेलेलं नाही आहे, मी स्वतःहून ते सोडलेलं आहे, कारण माझ्या आईला होणारा त्रास माझ्याच्यानं पाहवल्या जात नव्हता. माझ्या आईला तर तो बोलतच होता आणि मला पण बोलत होता, आणि मी जर म्हटलं असतं ना तर एका झापडीत त्याचं तोंड बिन फोडून त्याचे हातपाय एकत्र गेले असते, बरोबर. त्याची बायको त्याला रस्त्यावर काळू काळू लाकडाने किती वेळा आमच्यासमोर मारलेला आहे, पॅन्ट काळू काळू त्याची बायको त्याला मारते. तुम्हाला आजपर्यंत मी हे शेअर केलेलं नाही आहे, पण आज सांगत आहे. आमच्या घरचा किती तमाशा आहे ना तो आम्हालाच माहीत होता, तरीसुद्धा ती नवऱ्याला एवढी मारत होती आमच्यासमोर, तरी आम्ही चूप बसलो होतो की बाबा जाऊ द्या, तो दारू पिते, त्याची गलती आहे म्हणून ही हे होत असणार आणि ही त्याला मारत असणार, बरोबर. परंतु कसं आहे, आता तिच्या अंगात देव आले होते, त्याच्यामुळे तिने माझ्यासोबत वाद घेत घातला आणि मग मला पण शिवीगाळ केली. आणि जे कोणते माझ्या चरित्र्यावर तिने डाग लावलेले आहेत, तिने म्हटल्यानं मी शिनाल होत नाही, तिने म्हटल्याने मी चरित्रहीन होत नाही, बरोबर. कारण कोणी म्हणणार तर दोन नवरे म्हणणार, माझं अजून कोणी लफडं बघितलं नाही, तिसऱ्या माणसाला मी सोशल मीडियावर आणलेलं नाही. एवढंच नाही, मी रूम चेंज केली, मला एका दिवसात दहा हजार खर्च आला, पण एकाला म्हणजे मी एक कॉल काला केला नाही की मला हजार रुपये दे की पाचशे रुपये दे की दोनशे रुपये दे, अजिबात नाही. मी रूम सो मी जर रूम करायची ताकद ठेवली ना, स्वतःच्या हिमतीवर ठेवलं, कारण फक्त माझा निर्णय घ्यायला थोडासा उशीर का झाला, कारण माझे दोन मुलं मला जबाबदारी होती, परंतु यावेळेस मला आईची पण जबाबदारी घ्यायची होती. त्याच्यामुळं मी आईला घराच्या बाहेर काढल्यानंतर मा मी तोंडावर पळायला नको की बापा आला ना तू आईला घेऊन गेली होती, शेवटी याच घरात आली ना, बरोबर ना. त्याच्यामुळं आणि हे जे तुम्ही बोलताय ना, तर लक्षात ठेवा, मला ना माझ्या आईचा आशीर्वाद आहे म्हणून इतके लोक माझ्या वाईटावर चिंतलेले आहेत. एवढ्या लोकांना वाटते माझं वाईट झालं पाहिजे, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, परंतु नाही. देव कोणत्या ना कोणत्या सहाय्याने मला मदत करतो, कोणत्या ना कोणत्या सहाय्याने स्वामी माझ्या मदतीला हाक धावून येतात. ज्या ज्या लोकांनी माझ्यासोबत वाईट केलं, काही दिवसांना त्यांना त्यांची चुकी कळलेली आहे. भरपूर लोक यूट्यूबवरच आहे की ज्यांनी एक्सेप्ट केलेलं आहे की आम्ही चुकीच्या व्यक्तीला साथ दिली होती आणि तुझ्या विरोधात गेलो होतो.
मला काहीच करावं लागलं नाही. ते माझ्यावर व्हिडिओ टाकत गेले, टाकत गेले, टाकत गेले. आणि मी तुम्हाला सांगते, माझ्या अंगात आता एवढी सहनशीलता झालेली आहे ना, जर लोकांनी म्हटलं शंभर नवरे आहेत तुझे, मी एक्सेप्ट करते. कारण तुम्ही म्हटलं झाले का, तुम्ही म्हटलं शंभर आहेत आणि झाले का, तुम्ही म्हटलं सतरा नवरे आहेत आणि झाले का, नाही होत ना. काहीतरी त्याला पुरावे लागतात, हे लागतात, ते लागतात. आणि जर आम्हाला सतरा नवरे किंवा हे नवरे करायची सवय असती ना, तर कदाचित आम्ही आईला सोबत घेऊन निघालो नसतं. नाही तर असतात भरपूर काही लोक अफेअर असतात, हे बॉयफ्रेंडला घेऊन निघतात किंवा मग लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहतात. परंतु आमचं तसं नाही आहे. मी एकटी निघाली नाही गाय घराबाहेर, कारण आई माझी तयारच नव्हती घर सोडायला, इतक्या त्रासात पण राहत होती. मग मी आईला शेवटी म्हटलं, तू जर माझ्यासोबत येशील नाही तर मी माझं काही कमी जास्त करून टाकणार म्हटलं, कारण मला माझ्या आईला सेक्युरिटी द्यायची आहे. आता ती राहणार राहणारच किती दिवस आहे, किती दिवस राहणार आहे, जास्तीत जास्त दहा किंवा पंधरा वर्ष. आणि जर असं टेन्शन राहिलं चालू तर तेवढे दिवस राहणार नाही आहे. आमच्या चरित्रावर डाग शिंतोळे उतरा उचलायच्या पहिले जे लोक आमच्या चरित्रावर शिंतोळे उडत उत काय उतरवत आहेत किंवा उडवत आहे ना, त्यांना मला सांगायचं आहे, तुमचं चरित्र चरित्र किती निखर आहे ना ते बघा. आणि कर्मा रिटर्न याला म्हणत नाही. माझ्याकडे ऑलरेडी माझं हे राहतं घर आहे, फक्त ते वाद होत होता, वारंवार शिवीगाळ करणे आणि एखाद्याला कमी जास्त झालं असतं, इजा पोहोचली असती, ती भटक भवानी आम्हाला धमक्या देत होती की मी खोटं खोटं स्वतःला मारून घेते आणि तुमच्या नावाचा रिपोर्ट देते. म्हणून आम्ही स्वतःला सेव्ह करण्यासाठी इथं आलेलो आहोत, कोणाला घाबरून भिवून नाही आलेलो आहोत. आणि माझ्या घराचा सौदा चालू आहे, लक्षात ठेवा, माझ्या घराचा सौदा चालू आहे. समोरच्यांनी एक किंमत पकडून ठेवलेली आहे, मी माझी किंमत पकडून ठेवलेली आहे. त्याच्यानंतर अजून एक जण रेंटनी माझं घर पण मागत आहे आणि माझी गाडी पण रेंटनी मागत आहे. परंतु मला आधी सगळ्यात अगोदर माझ्या मुलांना आणि माझ्या आईला सिक्युरिटी द्यायची होती, म्हणून मी इथं आलेली आहे. मी ठरवलं तर माझ्या प्लॉटचं काम मी उद्या चालू करू शकते, पण मला या गावातच राहायचं नाही आहे. मी बाहेरगावी जाणार आहे, तिथं माझं फ्लॅटिंगचं सुरू आहे. आणि ज्याही गावात जाणार तेव्हा तिथंसुद्धा पहिलं स्वतःचं घर घेणार, माझ्या आईला, आईच्या आणि मुलांच्या डोक्यावर आधी छत करणार आणि नंतर कामधंदे करणार. आणि मला स्वतःवर गॅरंटी आहे, मी कोणत्याही सिटीत गेली ना, जरी मला मी हे आता असं सध्या पेड प्रमोशन त्यांनी मी त्या मिशोवाल्यांसोबत पण बोलून घेतलेलं आहे, तर त्यांनी सांगितलेलं आहे की मॅडम तुम्ही कुठेही जा राहायला जा, आम्ही तुम्हाला प्रोडक्ट पाठवणारच आहे, कारण तुमच्या पेजवरून आम्हाला खूप छान रिस्पॉन्स येत आहे. त्याच्यामुळं मिशोचं काम तर मला आहेच, प्रमोशनचे कामंसुद्धा मला आहेच, यूट्यूबचं पेमेंट पण आहे, फेसबुकचं पेमेंट पण आहे, कारण मी एकाच मागानं रा जात नाही आणि माझं रिअल कंटेंट आहे. मी एकाच्याच नावानं एकाच्याच नावानं खात बसत नाही आणि मला कोण कितीही टॉर्चर केलं तरी मी त्याला उत्तर देत नाही, कारण मी तसं नाही आहे ना, मग मी कशाला या लोकांना उत्तर देत बसू. जे आहे ते माझं हे म्हणा तेवढं तरी बरं आहे. माझ्या नशीब, माझ्या आईचं नशीब एवढं चांगलं आहे की जरी तिला मुलं असे करत आहेत तरी तिच्या मागं खंबीर मुलगी उभी आहे, तिच्या पोटी नशिबी मुलगी आहे.
काही का आता जे लोक आम्हाला त्रास आहे त्यांना तर मुली पण नाही आहेत. त्याच्यामुळं मला कर्मा रिटर्न कर्मा रिटर्न म्हटल्यापेक्षा जर तुम्ही म्हणत असाल तर हो बाबा माझा कर्मा रिटर्न आहे, तुमच्या शा शापामुळे आज मी घरोघरी भेट भटकत आहे, माझे आपलेच माझ्या विरोधात गेलेले आहे, thank you so much. ठीक आहे, मी तरीसुद्धा देवाचरणी एकच प्रार्थना करणार, तुमचा नवीन संसार सुखाचा चालू हो, तुम्हाला कोणाचीही दृष्ट लागू नये. आता तरी आमचा विषय सोडा आणि नवीन संसाराकडे लक्ष द्या, नवऱ्याकडे लक्ष द्या, मुलांकडे लक्ष द्या. हं? ते म्हणतात ना, संजीवनीने एक गोष्ट करेक्ट बोललेली आहे तिच्या व्हिडिओमध्ये, ही अवदसा माझ्या घरी आली ना तेव्हाचपासून माझ्या घरात म्हणजे वा वादळ असं फिरून गेलं. कारण बापरे तुमच्या घरी किती छान आहे, बापरे तुझी मावशी किती तुम्हाला मदत करते, बापरे तुमची आई किती छान आहे. म्हणजे माझं प्रमोशनला पौ पौ जळायचं हे करू, ते म्हणतात ना एखाद्याचे पावलं खूप खूप म्हणजे हे लागतात आपल्या घराला किंवा नजर खूप खराब लागते, तसंच माझ्यासोबत झालेलं आहे. तरी पण मला काही गम नाही आहे त्याचं, कारण माझ्याकडे सगळ्यात मोठी कमाई आणि सगळ्यात मोठा आशीर्वाद आहे तो स्वामींचा आणि माझ्या आईचा. आणि माझ्यासोबत माझ्या आईच्या रूपातच माझे स्वामी आहे, म्हणून मला प्रत्येक म्हणजे एवढे जोग नाही आहे ना, एवढे प्रमो रोजचे जर दहा पंधरा तुमच्या घरी प्रोडक्ट येत आहे घरी बसून तर जोग नाही आहे. आणि तुम्ही बघा आता यूट्यूबला मी एक दिवसाआड ब्लॉग टाकत आहे, रे घाई करतच नाही मी ब्लॉग टाकायची, ज्यांना बघायचं आहे ते मला बघणारच आहेत, बरोबर. आणि संजीवनीने सुद्धा मला आज हे मागितलेली आहे माफी, जर तिने मला परवानगी दिली तर मी तिची रेकॉर्डिंग वाजवणार नाही तर वाजवणार नाही. व्हॉट्सअपला तिने रिअली मला म्हटलं, म्हणे खरंच मोहिनी तुझा व्हिडिओ बघून म्हणे मला खरंच रडू आलं, म्हणे मला माझे दिवस आठवले, कारण तिच्या आईला पण तिच्या भावांनी त्रास दिला होता आणि आपल्या आईला जेव्हा त्रास देते त्रास दिला जातो ना ते मुलगी चूप बसू शकत नाही. आणि मी माझ्या आईला न्याय मिळवून देणारच आहे. माझ्या आईला माझ्या मुलीला काही लोक बोलले होते ना, तू तुला तुझ्या मुलीला न्याय मिळवून देता आला नाही, माझ्या मुलीला पण न्याय मिळणार आहे आणि माझ्या आईला पण न्याय मिळणार आहे. आणि कसं आहे, न्याय उशिरा मिळत असतो, त्याच्यामुळे वेट अँड वॉच, माझ्याकडे लक्ष नका देऊ, माझ्याकडे लक्ष द्यायला माझे स्वामी आणि माझे खंबीर आहे, माझं कधीही वाईट होणार नाही आणि होणारच नाही. आणि राहिला यूट्यूब आणि याचा प्रश्न, हे जरी बंद पडलं तर हे दोन आई सही सलामत आहे. स्वयंपाक करीन, कपडे धुणेन, लोकांच्या घरी लादी पुशीन, टपरीची चहाची टपरी लावणार, परंतु बॉयफ्रेंड ठेवून किंवा बॉयफ्रेंडचे पैसे खाऊन त्याच्या जीवावर जगून स्वतःचं अस्तित्व स्थापन करणार नाही आहे. जे केलं आतापर्यंत ते कायदेशीररित्या केलं आणि समोरसुद्धा कायदेशीररित्याच करणार आहे. वेळ वाईट आहे, जाणार आहे हा वाईट वेळ आहे, ठीक आहे. तर आता लवकरच मी एका ठिकाणी म्हणजे मोठ्या सिटीत जाणार आहे, तर तिथं माझं फ्लॅटिंगचं वगैरे बघणं चालू आहे आणि एक प्रमोशन आलेलं आहे बाहेरगावचं आहे, तर त्या संदर्भात मला लवकरात लवकर गावी निघायचं आहे, म्हणून मी रूम लवकरात लवकर सेट केली. आणि आज जे माझे प्रमोशन व्हिडिओ होते होते दोन तीन प्रोडक्टचे ते मी शूट करून घेतले, म्हणजे तिकडून येईपर्यंत रेग्युलर मिशोचे व्हिडिओ येत राहतील, कारण त्यांचं रेग्युलर काम असते, रोज त्यांना दोन ते तीन रील्स इन्स्टावर द्यावं लागतं.
त्याच्यामुळं जेव्हा मी रूम सोडली ना तेव्हा पण मी तीन व्हिडिओ करून घेतले <laughs> आणि काल एक मिशोचा व्हिडिओ करून घेतला आणि आज चार व्हिडिओ शूट करून घेतले, जेणेकरून मी जाय जाईने आणि येईपर्यंत माझे माझे मिशोचे व्हिडिओ चालू राहिले पाहिजे. ठीक आहे. तर बाय the way तुमचं काय म्हणणं आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. अशीच बद्दुवा देत राहा, तरीसुद्धा मी तुम्हाला एकच आशीर्वाद देणार की तुमचं नेहमी चांगलं हो. ठीक आहे. Thank you so much video पाहण्यासाठी. बाकी तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.